रसिको हो, नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. माझ्या मैत्रिणीची आजी आजारी होती म्हणून काल मी तिला हॉस्पिटलमध्ये बघायला गेले. खरं सांगू, अगदी अस्थिपंजर झालेला तिचा तो देह पाहिल्यानंतर मनातून अगदी कालवून आलं. या कुडीतून तो प्राण निघून जावा असं अगदी मनस्वी वाटलं, कारण पूर्णतः सपोर्टिव्ह लाईफ सिस्टमवर ती आजी जगत होती. डॉक्टरांशी बोलले तर डॉक्टर म्हणाले, अहो त्या आजीची जगण्याची इच्छा प्रचंड आहे, प्रबळ आहे आणि त्यामुळे कदाचित ती आणखी काही दिवस जगेल. आजीशी बोलले तर आजीला सुद्धा जगण्याची खूप इच्छा होती. तिच्याशी बोलत असताना मला एका राजाची गोष्ट आठवली. फार पूर्वी एक राजा होऊन गेला, अतिशय प्रजाहित, दक्ष, पराक्रमी. पण त्या राजाची अशी इच्छा होती की आपण अमर व्हावं. त्या राज्यामध्ये एक ऋषितुल्य अशी व्यक्ती होती. राजा त्यांच्याकडे गेला आणि म्हणाला की तुमच्याकडे अशी एखादी औषधी किंवा असं एखादं रसायन आहे का की जे मी प्यायलो तर मी अमर होईन? तो ऋषी म्हणाला, आहे ना, समोर दोन टेकड्या आहेत, त्या टेकड्यांच्या पलीकडे एक तलाव आहे, त्या तलावाचं पाणी तुम्ही प्या, अमर व्हाल. राजा पोचला तिथपर्यंत आणि खाली वाकून आता त्या तलावातलं पाणी पिणार, तेवढ्यात त्याच्या कानावर विव्हळण्याचा आवाज आला. कुणीतरी अतिशय वेदनेने कण्हत होतं. पाणी नंतर पिऊ, आधी कोण कणतंय किंवा कोणी दुःखात आहे का हे बघायला जावं म्हणून राजा शोध घेत घेत त्या व्यक्तीपर्यंत पोचला. तर एका झाडाखाली अतिशय जरा जर्जर झालेल्या अवस्थेमध्ये एक वृद्ध माणूस होता. त्याने विचारलं, का इथे का असे आहात तुम्ही? तर म्हणे, काय सांगू, मी या तलावाचं पाणी प्यायलो म्हणून मी अमर झालोय. 100 वर्षानंतर माझ्या लेकाने मला घरातून हाकलून दिलं. त्यानंतर आता माझा लेक, माझी नातवंड ही सगळी मरण पावली, पण मी मात्र जिवंत आहे, कारण मी या तलावाचं पाणी प्यायलोय आणि आता व्याधींनी माझं शरीर इतकं पोखरून काढलंय, मला इतक्या वेदना होत आहेत, मला मृत्यू यावा म्हणून गेली 50 वर्ष मी अन्न आणि पाण्याचा सुद्धा त्याग केलाय, पण मला मरण येत नाहीये, कारण मी अमर झालोय, कारण मी या तलावाचं पाणी प्यायलोय. राजाच्या ही गोष्ट लक्षात आली की वृद्धत्व नको, कारण त्यांनी त्रास होतो. जर अमर राहायचं असेल तर कायम तरुणच राहायला हवं. पुन्हा तो परत येतो, त्या ऋषितुल्य व्यक्तीला सांगतो की मला असं एखादं औषध द्या किंवा असं एखादी रसायन द्या एखादं की ज्याने मी अमर तर होईनच पण कधीच वृद्ध होणार नाही, मी कायम तरुण राहीन. तो म्हणाला ठीक आहे. त्या तलावाच्या पलीकडे आणखी एक टेकडी आहे, त्या टेकडीच्या पलीकडे एक उद्यान आहे, त्या उद्यानामध्ये एकमेव असं झाड आहे ज्याला फक्त पिवळ्या रंगाची फळं येतात, त्यातलं एक फळ तोडून खा, तू कधीच म्हातारा होणार नाहीस.
राजा तिथपर्यंत पोहोचतो आणि ते फळ तोडून खाणार तेवढ्यात त्याच्या कानावर कडाक्याचं भांडण येतं. इतकं कडाक्याचं भांडण येतं की कुणीतरी कुणाला तरी शारीरिक इजा करेल की काय अशी भीती वाटावी. म्हणून राजा ते फळ हातात तसंच ठेवतो, हातात घेतो आणि त्या भांडणाच्या दिशेने जातो. तर अतिशय देखणे चार पुरुष एकमेकांशी भांडत असतात. पहिल्याला विचारतो, का हो तुम्ही भांडताय? तर म्हणे, का हो भांडताय म्हणजे काय, मी आता 350 वर्षांचा आहे, पण माझे हे वडील 400 वर्षांचे, पूर्वापार चालत आलेली ही जी आमची मालमत्ता आहे किंवा प्रॉपर्टी आहे माझ्या नावावर करून द्यायला तयार नाहीत. म्हणून तो वडिलांना जायला विचारतो. वडील म्हणतात, अहो मी तरी काय करू, हे माझे वडील बघा 550 वर्षांचे आहेत, हे मला द्यायला तयार नाही आहेत त्यांची प्रॉपर्टी. ते त्यांना विचारतात, त्यामुळे मी तरी काय करू, हे बघा माझे वडील अजून जिवंत आहेत. चारही इतके उमदे तरुण होते, पण त्या मालमत्तेवरून प्रचंड भांडत होते. राजाच्या मनात प्रश्न आला की अहो तुमच्याकडे इतकी मालमत्ता आहे, मग गावात राहायचं ना, इथे का आलात? तर म्हणे, मालमत्तेवरून आमच्यात सतत भांडणं होत होती, म्हणून गावकऱ्यांनी आम्हाला हकलून दिलंय. या प्रश्नाचा तोडगा निघेपर्यंत आम्ही इथे आहोत, पण आमच्या या प्रश्नाचं काही उत्तर आम्हाला मिळत नाही आणि आमच्यापैकी कुणालाच मरण येत नाहीये, कारण आम्ही या झाडाचं फळ खाल्लेलं आहे. राजा काय समजायचा ते समजला. पुन्हा त्या ऋषितुल्य व्यक्तीकडे आला, त्यांना नमस्कार करून म्हणाला की महाराज, खरं तर मृत्यू हा हवाच, अमरत्व नको. जे मिळालंय त्या आयुष्याला कर्माने अमर करणं जास्त महत्त्वाचं असतं, कारण अमरत्व हा आपल्या जीवनाला लागलेला एक शाप आहे, हे मला आत्ता पटलेलं आहे. आणि मग मला चिरंजीवी असणाऱ्या अश्वत्थामाचं वाक्य आठवलं की मानवी जीवनाला मृत्यूचं वरदान आहे, म्हणून ते आकर्षक ठरलेलं आहे. खरोखर मरणामध्येच जग जगतं हेच बरोबर ना. पुन्हा एकदा नवीन विचारासहित लवकरच भेटू. तूर्तास धन्यवाद.